आपण इतिहासात शिरलो की काही जागा अशा सापडतात जिथं नुसते वास्तू नाही, तर रणगर्जनांचा आवाज, तोफांचे धुराळे आणि धोरणांची कुजबूज आजही दडलेली असते. आज आपण अशाच एका जागेकडे चाललो आहोत, एक डोंगरमाथा जिथून उंचावरून इतिहासाचा वेध घेता येतो. हा किल्ला म्हणजे विसापूर किल्ला. पुणे जिल्ह्यातल्या मावळ तालुक्यात लोणावळ्याजवळ विसापूर किल्ला वसलेला आहे. तो लोणावळ्यापासून सुमारे अठरा किलोमीटर अंतरावर आहे. सह्याद्रीच्या कुशीत तीन हजार पाचशे फूट उंचीवर उभा असलेला हा किल्ला त्याच्या आजूबाजूचा परिसर नजर ठेवणारा एक महत्त्वाचा चौकीदार होता. विसापूर आणि लोहगड हे जुळे किल्ले, पण विसापूरचा डोंगर अधिक उंच असल्यामुळे तो नेहमीच युद्धनीतीत वरचढ ठरत असे. विसापूर किल्ला सोळाव्या शतकात विजापूरच्या आदिलशाहीच्या राजवटीत बांधण्यात आला. मात्र तो अनेक वेळा सत्तांतराचा साक्षीदार ठरला. आदिलशाही, मुघल, मराठे आणि शेवटी इंग्रज. शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत लोहगड मराठ्यांच्या अधिपत्याखाली आला आणि त्याचबरोबर विसापूरचंही महत्त्व वाढलं. हा किल्ला एक प्रकारे लोहगडाचं संरक्षण करणारा बनला. सोळाशे ब्याऐंशी मध्ये दक्षिणेकडे आक्रमण करत असताना मुघल सरदारांनी रणनीतीनं विसापूर किल्ला हस्तगत केला. त्यांनी विसापूरहून लोहगडावर तोफगोळे डागले आणि त्यामुळे लोहगड मराठ्यांकडून मुघलांच्या ताब्यात गेला. ही घटना इतकी धक्कादायक होती की रणनीतीच्या इतिहासात विसापूरचा उल्लेख यशस्वी फितुरीचा उदाहरण म्हणून केला जातो. विसापूर किल्ल्यावर अनेक वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी आजही पाहायला मिळतात. त्या म्हणजे मजबूत तटबंदी, तोफांचे अवशेष, पाण्याची टाकं, जुन्या वस्तूंचे भग्नावशेष, हनुमानाचं आणि गणपतीचं मंदिर आणि काही अंधाऱ्या पण रहस्यमय गुफा. या गोष्टी आजही आपल्याला त्या काळातल्या जीवनशैलीची आणि लढायांची साक्ष देतात. आज विसापूर किल्ला हा ट्रेकिंग प्रेमींसाठी एक आवडतं ठिकाण बनलं आहे. विशेषतः मान्सूनमध्ये इथे धुक्याने वेढलेली वाट, ओढ्यांचे झरे आणि गवताळ पठारं मनमोहून टाकतात. ट्रेक मार्ग जरा खडतर असला तरी पोहोचल्यावर दिसणारं दृश्य, इतिहासाची चाहूल आणि शांतता हे सगळं मनावर कोरलं जातं. विसापूर किल्ला जरी इतिहासाच्या मुख्य पाठ्यपुस्तकात फारसा झळकत नसला तरी तो मराठ्यांचा आणि मुघलांच्या संघर्षाचा एक निर्णायक साक्षीदार आहे. त्याच्या तटांमध्ये, दरवाजांमध्ये आणि पायऱ्यांमध्ये एक काळ घडलेल्या तोफांचा, रणनादाचा आणि वीरांची शौर्यगाथा दडली आहे. शिवाजी महाराजांनी सोळाशे अठ्ठेचाळीस ते सोळाशे पन्नास दरम्यान लोहगड जिंकल्यावर विसापूर किल्ल्याचे सामरिक महत्त्व वाढले होते. जवळचं लोणावळा, भोरगड मार्ग हे व्यापारी आणि लष्करी दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे ठिकाण होते. शिवाजी महाराजांनी मावळात मजबूत संरक्षण व्यवस्था उभारली आणि विसापूर त्यात सामील झाला. पेशवे काळातही हा किल्ला पुन्हा मराठ्यांकडे आला.
इथं रघुनाथराव पेशव्यांनी काही काळ वास्तव्य केलेलं होतं. अठराशे अठराच्या मराठा इंग्रज युद्धात विसापूरचा किल्ला शेवटचा अध्याय लिहिला गेला. कर्नल प्रोथर या ब्रिटिश अधिकाऱ्याने विसापूर किल्ल्यावर हल्ला चढवला आणि गोळाबारूदाचा साठा जाळून टाकला. त्या दिवशी फक्त किल्ला नाही हरवला, तर एक रणभूमी, एक स्वप्न आणि एक काळ देखील संपला. आज विसापूर किल्ल्यावर जाणारा ट्रेक म्हणजे इतिहासाचा आणि निसर्गाचा संगम आहे. विसापूर किल्ला हा फक्त एक किल्ला नाही, तो एक रणनीतीचं प्रतीक आहे. इतिहासाच्या दृष्टीने इतका महत्त्वाचा असलेला हा किल्ला आज फारसा चर्चेत नाही. ना तिथं पुरातत्व खात्याचं संरक्षण आहे, ना नियमित देखभाल. भिंती कोसळत चालल्या आहेत, प्लास्टिक आणि कचऱ्यामुळे सौंदर्य नष्ट होतंय. पण याच वेळेस काही स्वयंसेवी संस्था, ट्रेकर्स ग्रुप स्वच्छता मोहिमा, इतिहास संवर्धन उपक्रम राबवत आहेत. आपण सुद्धा इतिहास फक्त वाचणं नाही, तर जपणं ही आपली जबाबदारी मानली जाते. विसापूर किल्ला म्हणजे एक अविचल शिल्प, ज्याच्या दगडांमध्ये अनेक कथा दडल्या आहेत. हा फक्त एक ट्रेक पॉइंट नाही, तो एक इतिहासगाथा आहे, रणभूमी आहे आणि रणनीतीचं शास्त्रशुद्ध उदाहरण आहे. मित्रांनो, असा आहे आपला विसापूर किल्ला. इतिहासात फारसा गाजला नसला तरी त्याचं महत्त्व आजही अमूल्य आहे. आज आपण इथे ट्रेकला जातो, फोटो काढतो, पण या तटांवरून एकेकाळी इतिहासाचे धुरकट पर्व वाऱ्यासारखे वाहून गेले होते, हे लक्षात ठेवलं पाहिजे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच इतर ऐतिहासिक गाथांसह आमच्याशी जोडलेले राहा. तोपर्यंत इतिहास समजून घ्या, कारण तोच आपल्या ओळखीचा पाया आहे. जय शिवराय. धन्यवाद.